खरं तर आज मला वाटतं लातूरकरांसाठी सोनियाचा दिवस आहे, एक ऐतिहासिक दिवस आहे आणि या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्व साक्षीदार होत आहोत. आज देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हातून Railway कोच फॅक्टरीची पायाभरणी आणि हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय खासदार शृंगारेजी, माननीय आमदार संभाजी पाटील निलंगेकरजी, आमचे सर्व कलीग प्रशासकीय अधिकारी, IG sir, SP sir आणि उपस्थित असिस्टंट DRM, मी सर्व Railway कर्मचारी, Railway कोच फॅक्टरी यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करते. आणि खरं तर हा देशातील सगळ्यात मोठा चौथा प्रकल्प आहे आणि लातूरमधून चालू होत आहे आणि तो जिल्हाधिकारी म्हणून माझ्या टेन्युअरमध्ये चालू होत आहे, याचा सुद्धा मला अभिमान वाटतो आणि खूप आनंद होतोय. यामुळे लातूरकरांसाठी नवीन वाटा उपलब्ध होतील, प्रगतीचे अनेक दालनं या ठिकाणी उपलब्ध होतील. आणि जिल्हाधिकारी म्हणून मला आनंद आहे की लातूरमधल्या स्थानिक लोकांना सुद्धा या ठिकाणी रोजगार उपलब्ध होण्यासाठी संधी मिळणार आहे. रशियन कंपनीची अत्याधुनिक कंपनी जी आहे तिचे सर्व नवीन तंत्रज्ञानाने अशी युक्त अशी ही Railway कोच आहे. आणि मी एवढंच सांगेल की या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्व साक्षीदार आहेत आणि देशाचं सर्व लक्ष आहे. देशातील या सगळ्या नकाशावर आता लातूरचं नाव झळाळणार आहे, याचा मला अभिमान वाटतो आणि या नोटवर मी आपल्याशी संवाद थांबवते. धन्यवाद.
बहुत बहुत धन्यवाद मैडम जी. अब मैं हमारे माननीय विधायक श्री संभाजी पाटील निलंगेकर जी से अनुरोध करता हूं, कृपया हमारा मार्गदर्शन करें.
Hello, hello, check, check.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या भागाचे सन्माननीय खासदार श्री सुधाकरजी शृंगारे साहेब, व्यासपीठावर उपस्थित DIG P आपले CRPFचे श्री सन्माननीय Sanjeev Kumarji, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय वर्षाताई ठाकूर madam, आपले सन्माननीय SP महोदय Somaiya मुंडेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय Railway चे अधिकारी शैलेंद्र सिंगजी, चीफ इंजिनियर सुबोधजी सागरजी, त्याचसोबत व्यासपीठावर उपस्थित आपले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष देविदासजी Kale, समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू आणि लातूर येथील सर्वच मान्यवर.
Check 1 2. Hello, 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 mic check, hello, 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 check, hello, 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 check, hello, hello, stand by, hello, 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 hello.
खरं तर वेळ फार कमी आहे आणि कमी वेळामध्ये कार्यक्रमाला येत असताना या कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून ते आजपर्यंतचा साक्षीदार म्हणजे मी व्यक्तिशःच स्वतः आहे. बऱ्याचदा मॅडम असं म्हटलं जातंय की राजकीय लोक आणि अधिकारी यांच्याकडे आज बघण्याचा एक दृष्टिकोन असा झालाय की राजकीय लोक फक्त निवडणुकीपुरतं पाहतात, त्यांचा स्वार्थ हा निवडणूकच असतात, त्याच्या पलीकडे त्यांनी विचार करत नाहीत. आणि अधिकाऱ्यांकडे पण बघत असताना ह्या पद्धतीने पाहिलं जात आहे, 10 ते 6 हे काम करतात, 10 ते 6च्या पलीकडे ह्यांना कोणत्याही विषयाची सामाजिक बांधिलकी यांची कोणत्याही विषयाची नसते, असंही आपल्याकडे पाहिलं जात आहे. पण मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की ह्या दोन्ही गोष्टीचा जर आज आपण इथं आपल्या जिल्ह्यामध्ये जर पाहिलं की मराठवाड्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, आपले तत्कालीन Railway मंत्री माननीय पियुषजी गोयल साहेब यांच्याकडे मला विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने बसण्याचा योग आला आणि ज्या चर्चेतून असं निघालं की मराठवाडा आणि आगामी काळातले मराठवाडा म्हणजे प्रश्न आणि भविष्य मराठवाड्याचं कसं राहायला पाहिजे Railway म्हणून. आणि त्यावेळेस पियुष गोयल साहेबांसोबत चर्चा होत असताना एक विषय निघाला की इथं वरिष्ठ मंडळी बसलेले आहेत, बार्शी आणि आपल्याला माहीत असेल कुरुडवाडी याच्यामध्ये चिंचकिल म्हणून एक स्टेशन आहे, चिंचकिल म्हणून एक स्टेशन आहे. आणि ब्रिटिशर्सच्या काळामध्ये ब्रिटिशर्सनी असं नियोजन केलं होतं की Railway चे जे काही आपल्याला स्लीपर्स बनवायचे असतील, ज्या गाड्या बनवायच्या असतील, त्यांचा नियोजित कारखाना हा चिंचकिल ह्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचा नियोजित कारखाना होता. आणि मग ह्याच्या माध्यमातून मी पियुष गोयल साहेबांना सांगत होतो की आमच्याकडे पाण्याची कमतरता आहे. त्या काळामध्ये ब्रिटिशर्सनी असा विचार केला होता की ह्या भागामध्ये रॉ मटेरियल, बाकीच्या नैसर्गिक ज्या आपल्याला नैसर्गिक गोष्टी लागतात त्याची कमतरता आहे, तर असं कोणतं तरी युनिट करावं की ज्याच्यातून मॅनपॉवरचा उपयोग होईल, रोजगारी निर्माण होईल. तसं ते चिंचकिल ठिकाण त्यांनी ठरवलं होतं. मी पियुषजींना सांगितलं की हा जो विषय आहे की Railway बोगीचा कारखाना हा मागच्या 75 वर्षापासूनचं स्वप्न, हे आजचं स्वप्न नाहीये. तर ह्याच्याकडे आपण बघत असताना मराठवाड्याला हा जर Railway बोगीचा कारखाना जर आपण दिला, जे केंद्र सरकार विचार करत आहेत की देशामध्ये नवे 2 Railway कोच कारखाने सुरू करायचे आहेत, त्याच्यातला एक कारखाना हा लातूरला जर आला तर मराठवाड्याच्या युवकांना रोजगार या भागामध्ये निर्माण करण्यासाठी एक मोठी संधी मिळेल.
मी सुरुवातीला म्हणत असताना राजकीय लोकांचा दृष्टिकोन मी आपल्याला सांगितला, ते कामाच्या पलीकड, निवडणुकीच्या पलीकड विचार करतात. ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण काम करतो, सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब हे काय निवडणूक म्हणून विचार करत नाही, देशाच्या भविष्यातल्या पिढीसाठी त्यांनी विचार करतात. आणि मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून कधीही कोणत्या रोजगाराची संधी मिळाली नाही. तर ज्यावेळेस पियुष गोयल साहेबांनी हा प्रस्ताव मांडला की मराठवाड्यामध्ये सर्वात अधिक रोजगार आहेत, सर्वात अधिक त्या ठिकाणी मुलं मिळतात आणि त्यांना त्या ठिकाणी रोजगार देण्याचं काम आपण करायला पाहिजे, देशाच्या पंतप्रधानांनी एका मिनिटामध्ये माननीय पियुषजी गोयल साहेबांनी सांगितलेल्या गोष्टीला मान्यता दिली आणि त्याच्यानंतर ही प्रक्रिया सुरू झाली. हे झालं राजकीय मंडळीचं. मी त्याच्यामध्ये सुरुवातीला बोलत असताना अधिकाऱ्यांचाही उल्लेख केला. अधिकाऱ्यांचा उल्लेख का केला? ही जी कल्पना आहे, ही जी सुरुवात आहे, Railway कोच कारखाना हा लातूरला यायला पाहिजे. आजकाल बऱ्याच गोष्टीचं श्रेयवाद चलत असतंय, पण मी या व्यासपीठावर आहे, समोर आमची लातूरची सर्वच मान्यवर आहेत, मला आवर्जून सांगायचंय, एक अधिकारी आपल्या लातूरमध्ये आज जसं इथं गोयल साहेब प्रोफेशनरी म्हणून आलेले आहेत, पहिली पोस्टिंग इथं ह्या जिल्ह्याचा सीओ म्हणून त्यांची झाली होती, ते गेडाम साहेब, प्रवीण गेडाम साहेब. आणि ज्यावेळेस त्यांची इथं पोस्टिंग झाली होती, त्यांनी इथं त्यांचा वेळ दिला होता आणि त्याच्यानंतर ते Railway मंत्र्याचे PS म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जॉईन केलं. मी राज्याचा मंत्री असताना दिल्लीला कामाच्या निमित्ताने आपल्याकडचे अधिकारी आहेत, जुने संबंध, आणि ते अधिकारी एकदम सरळ स्ट्रिक्ट होता आणि त्यावेळेस आम्ही विरोधी पक्षाचे आमदार होतो आणि आम्हाला ते का आवडायचे, कारण ते चुकीचे कामं होऊ देत नव्हते, त्याच्यामुळे आम्हाला ते फार आवडायचे आणि त्याच्यामुळे आमचं त्यांचं चांगली वेवलेंथ जुडली होती. आणि दिल्लीत त्यांना भेटल्यानंतर त्यांनी मला एक गोष्ट हा विषय सांगितला त्यांनी की गेडाम साहेबांनी सांगितलं, संभाजीराव मला काही गोष्टी आहेत, मी लातूरला राहिलोय, लातूरशी माझा जिव्हाळा आहे, मला काही गोष्टी बोलता येत नाहीत, माझंही गाव म्हणजे लातूरशी म्हणजे मराठवाड्याच्या मातीशी जोडलेलंच माझं म्हणजे सोलापूरशी मी जोडलेलं आहे, या भागातले प्रश्न मला माहिती आहेत, रोजगाराचा फार मोठा प्रश्न आहे, सरकार असं विचार करत आहे. ही जी मधली बातमी आहे, जर खऱ्या अर्थाने जे सरकारच्या डोक्यामध्ये कल्पना चालली होती की Railway कोच कारखाना देशामध्ये उभा करायचा आहे, त्यावेळेस ते अधिकारी Railway मंत्र्यांकडे होते, त्यांनी जी बातमी ऐकली त्यावेळेस त्यांनी माझ्या कानामध्ये जे मंत्र दिलं की संभाजीराव तुम्ही ह्याच्यासाठी जर प्रयत्न केला, अजून हा कारखाना कुठं करायचा आहे, कोणत्या भागात करायचा आहे, देशाच्या कोणत्या कानाकोपऱ्यामध्ये किंवा कोणत्या राज्यात जाणार आहे हे कुणालाच माहीत नव्हतं, फक्त ही आयडिया फ्लोट झाली होती. तर हा कारखाना जर तुम्ही प्रयत्न करून मराठवाड्यात आणलात, तर लातूरला जर आणलात तर मराठवाड्याला न्याय दिल्यासारखं होईल. तर ही कल्पना जर कोणत्या अधिकाऱ्यांनी आयडिया म्हणून दिली असेल तर ते प्रवीण गेडाम म्हणून त्यावेळेसचे सीओ होते.
म्हणजे एक पलीकड जाऊन आपण ज्या भागामध्ये काम केलं त्या भागासाठी आपली बांधिलकी राहायला पाहिजे, त्या लोकांची आपली बांधिलकी राहायला पाहिजे, हा जिव्हाळा त्या अधिकाऱ्यांनी केला. मी त्यांच्याही मनापासून आभार मानतो. देशाच्या पंतप्रधानांचे आभार मानले. पियुष गोयल साहेबांनी ज्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि योगायोग त्यांच्याकडे ही ज्यावेळेस आयडिया गेली त्यांनी त्याला मान्यता दिली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मी काल निश्चित जसं सांगितलं की जे स्पर्धा त्यांनी आम्हा मंत्र्यांमध्ये लावली होती आणि त्या स्पर्धा जिंकण्याचं काम लातूरच्या जनतेने केलं आणि त्याचं बक्षीस आणि त्याचं फलित म्हणजे Railway कोच कारखाना. हे लातूरच्या जनतेचं फलित आहे, त्यांनी दिलेल्या आशीर्वादाचं फलित म्हणजे लातूरचा रेल्वे कोच कारखाना. परत अनेक अधिकारी आहेत. ज्यावेळेस हा निर्णय झाला त्यावेळेस अशी अडचण होती की आपल्याला कमी टाइम देण्यात आला होता आणि त्या कालावधीमध्ये आपल्याला 300 एकरपेक्षा अधिक जागा हे आपल्याला Railway विभागाला वर्ग करायची होती. आम्ही MIDC ची घेतली आणि हे सर्व करत असताना त्या कमी काळामध्ये Railway ला जागा देणं, त्यांच्यासोबत टायअप करणं, त्यांचे पैसे वर्ग करणं, त्यावेळेसचे जिल्हाधिकारी होते माननीय जी श्रीकांतजी, त्यांचाही ह्या कारखान्यामध्ये उभा टाकत असताना त्याला ज्या पद्धतीने त्यांनी एक्सपेडाईट केलं, फास्ट पळवलं आणि ज्या 3 महिन्याच्या आत ही सर्व प्रक्रिया केली, त्यावेळेस मी जी श्रीकांतजींचेही मनापासून आभार मानतो.
Check. Hello, check.
हे बघा, अनेक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लोकांनी ह्या कारखान्यासाठी मदत केलेली आहे. मला काही जणांचेही आभार इथं मानणं गरजेचं आहे. त्यावेळेस आपल्याला 300 एकरची जागा पूर्ण करून घेत असताना आपल्याला थोडी जागा कमी पडत होती आणि जी श्रीकांतजी माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं भैया आपल्याला थोडी जागा कमी पडतीये. मी त्यांना विचारलं की आजूबाजूची जागा कुणा कुणाची, जरा जर आपण मला माहिती दिली तर आपण त्यांच्याकडे मागणी करू. त्यांनी मला सांगितलं की भैया बाजूला जी जागा आहे ही मांजरा कारखान्याची जागा आहे, त्याच्यातली जर आपल्याला एक पट्टा जर भेटला, तो पट्टा जर आपण कारखान्याला जोडून घेतला तर आपले पूर्ण 300 एकरची जागा पूर्ण होईल. जे योग्य आहे त्याचं आपण त्या ठिकाणी त्याचा उल्लेख करायलाच पाहिजे. अनेक पत्रकार आहेत ह्या गोष्टीला त्यांनी राजकीय दृष्ट्या करून घेतील, पण आपल्या लातूरची ही संस्कृती नाहीये. योग्यला योग्य म्हणणं, ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे आभारी मानणं गरजेचं आहे. त्यावेळेस मांजरा कारखान्याचे चेअरमन, मी त्यावेळेचे आमदार माननीय अमितजी देशमुख, मी यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आपल्याला Railway कोच कारखाना होतोय, तुमचे कारखान्याची जागा त्या ठिकाणी आमच्या या कारखान्याला लगट आहे, तेवढा एक पट्टा जर आपण आम्हाला दिला तर निश्चितपणे आपली पूर्ण 300 एकरचा हा जागा पूर्ण होईल. आणि त्यावेळेस अमित देशमुखनी, त्यावेळेसचे आमदार होते, त्यांनी आजही आमदार आहेत, त्यांनी त्या ठिकाणी मान्यता दिली आणि तात्कालीन लगेच 1 मिनिटामध्ये त्यांनी ॲग्रीमेंट करून आपल्याला ती जागा आपल्याला Railway ला त्या ठिकाणी वर्ग करून दिली. त्यासाठी जिल्ह्याचा एक पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून मला त्यांचेही आभार या ठिकाणी या व्यासपीठावर मानणं मला योग्य वाटते आणि त्यांचे आभारही सर्वांनी मानायला पाहिजे. निश्चितपणे कळत न कळत अनेक लोकांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतला. मला आपल्याला एवढंच सांगायचंय की हा कारखाना म्हणजे काय, आपण सगळे ग्रामीण भागातले, मोहाळ माहिती ना, मोहाळ, मधमाशांचं मोहाळ असतंय. त्या मोहाळ कुठं बसतं माहिती का? त्याच्यामध्ये एक माशी असते, तिला राणी माशी म्हटलं जाते. ती राणी माशी जिथं जाऊन बसती तिथं ते मोहाळ त्या ठिकाणी बसते आणि त्या मोहाळातून जे काही गोडवा असतो त्याच्यानंतर निर्माण होतो. मराठवाडा रेल कोच कारखाना म्हणजे ती राणी माशी आहे आणि ती राणी माशी आता इथं येऊन बसलेली आहे. त्याच्यामुळं आज इथं हे मोहाळ उभा टाकणार आहे आणि त्याच्यातून लातूरच्या जनतेला जे मधाचा गोडवा असणार आहे, हा मधाचा गोडवा जर चोकायचा असेल, त्याला स्वाद घ्यायचा असेल, ही राणी माशीच्या माध्यमातून त्याला घेता येणार आहे. आज तुम्ही बघितलं, आज खासदार साहेबांना इथं उपस्थित आहेत. साहेब, पीट लाईन टाकायची म्हटली, इथं Railway चे सगळे अधिकारी आहेत, पीट लाईन टाकायची म्हटले तर किती अडचण असते. सरकार लगेच देत नाहीत. 20-20 25-25 वर्ष झाले कुणी आपल्याला पीट लाईन देत नाहीत, इन्फ्रास्ट्रक्चर वाढत नाहीत, Railway वाढत नाहीत. अचानक 3 वर्षामध्ये आपल्या भागामध्ये जिथे एक होती तिथं 20 पेक्षा अधिक Railway आपल्याकडे गेलेले आहेत आणि आज अशा पद्धतीने पीट लाईन उभा टाकली. या सर्व गोष्टी का उभा टाकल्या तर हे रेल्वे कोच कारखान्याची राणी माशी ही आपल्या भागामध्ये आलेली आहे आणि त्याच्यातून हा विकासाचा गोडवा आपल्या भागामध्ये होणार आहे. वेळ फार कमी आहे. 9 वाजता आपल्याला 9-10 वाजता 9 वाजून 10 मिनिटाला देशाचे पंतप्रधान आपल्याशी जोडले जाणार आहेत. या कारखाना होत असताना जे Railway चे अधिकारी आहेत यांनी एक गोष्ट आवर्जून सांगितली, चांगला कार्यक्रम आहे, चांगला कार्यक्रम आहे. आपण म्हणताल की भैयांनी कौतुक केलं, ज्या गोष्टीचं कौतुक करायला पाहिजे त्या गोष्टीचं निश्चितपणे कौतुक केलं, पण जे लोक ह्या कारखान्यावर वाकड्या नजरेने बघत असल त्याचा हिशोब करण्यासाठी घोडा मैदान लांब नाहीये, थोड्या दिवसातही त्याची पूर्ण माहिती आपण देऊ. हा कारखाना कोणत्या रशियन कंपनीचा नाहीये. हा कारखाना साहेब कुणाचा आहे? किसका है साहब ये कारखाना? ये Railway कंपनी, Railway भारत सरकारच्या Railway चा कारखाना आहे. हा रशियन कंपनीचा कारखाना नाहीये, आरव्हीएनएलचा पण कारखाना नाहीये. ह्याचे मालक जर कोण असेल तर भारतीय Railway आहेत, हे मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो. आणि बाकीचं जे काही सांगायचंय त्याला खूप मला वेळ आहे, आता लांब नाहीये, उद्यापासून आपलं चालूच होतंय, 14-15 पासून, 14-15 पासून चालूच होतंय. आणि तेही माझ्यासारख्या माणसाकडनं हिशोब जर लावायचं म्हटलं, मला असं वाटतं की आता बॅटिंग, आता आमची बॅटिंग आहे. मी वाट बघत होतो कोण सुरुवात करतंय, त्याच्यामुळे आता सुरुवात आली आहे. त्याचे उत्तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीचं उत्तर दिलं जाणार आहे. साधा विषय की राज्य आपल्या बँका आहेत, DCC bank आहे, त्याचे मालक शेतकरी असतात, पण मालक व्यक्ती झाल्यात. ह्याही गोष्टीचा मी आता येणाऱ्या काळामध्ये ह्याची माहिती जनतेपर्यंत कशी द्यायची ही माहिती मी जनतेपर्यंत घेऊन जाईल, हे मी आपल्याला आवर्जून सांगतो. या कंपनी, हे कारखाना लातूरमध्ये वैभव निर्माण करणारा कारखाना आहे. 35,000 कोटी पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या कारखान्यामध्ये येणार आहेत. वंदे भारतचे 120 Railway या लातूरमध्ये निर्माण होणार आहेत. देशभरामध्ये कुठं जरी आपण गेलात, वंदे भारतची Railway जर आपल्याला दिसली त्याच्यावर मेड इन लातूर असा शिक्का असणार आहे, मेड इन मराठवाडा असा शिक्का असणार आहे, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. आणि पुढच्या 10 वर्षासाठी 70,000 कोटीची गुंतवणूक आपल्या लातूरमध्ये होत आहे. आणि त्याचं श्रेय जर कुणाला जात असेल तमाम लातूरच्या जनतेला जात आहे की त्यांनी जो आशीर्वाद दिला त्याचं श्रेय जर जात असेल लातूरच्या जनतेला जात आहे. आणि आम्ही सर्व लातूरकर देशाच्या पंतप्रधानाचे मनापासून आभार व्यक्त करतो की ही संधी त्यांनी मराठवाड्याला दिली. येणाऱ्या काळामध्ये लातूरची जनता जे स्वागत देशाच्या पंतप्रधानाचं करायचंय 2024 ला मतदान रूपी त्या ठिकाणी या लातूरची जनता त्या ठिकाणी पंतप्रधानाचं स्वागत कराल. आणि निश्चितपणे लातूरची जनता नाही तर मराठवाड्याची जनता हे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं स्वागत करतील, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुत बहुत धन्यवाद महोदय. अभी हमारे माननीय सांसद जी से अनुरोध है, कृपया वक्त को देखते हुए अपने विचार कम समय में व्यक्त करने का प्रयास करें. धन्यवाद.
सगळ्यांना नमस्कार. लातूर रेल्वे कोच फॅक्टरी या फॅक्टरीच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी या व्यासपीठावर असलेले आपल्या भागाचे माजी मंत्री तथा गार्डियन मिनिस्टर आदरणीय संभाजीभाई पाटील निलंगेकरजी, माजी मंत्री माजी आमदार सुधाकरराव भालेरावजी, तसेच जिल्हाधिकारी वर्षाताई घुगेजी,
आ रही है सर? हॅलो सर, आ रही है?
तसेच पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडेजी, नमन गोयलजी, तसेच आमच्या आत्ताच आलेले अशोक गणेश हाके दादाजी, तसेच DRM S S परिवारजी, सुबोध सागरजी, अरुण भैया पाटीलजी, जिल्हा अध्यक्ष दिलीप देशमुखजी, शहर जिल्हा अध्यक्ष देवीदास काळेजी, संजीव कुमारजी, पत्रकार मित्रांनो, बंधूंनो, आज आताच आमच्या कलेक्टर मॅडमनं सांगितलं की आज खूप मोठा सोन्याचा दिवस आपल्या लातूरकरांसाठी उजळलेला आहे. खरोखर मॅडम, बऱ्याच वर्षापासून आपल्या ह्या लातूर कोच फॅक्टरीचं काम चालू होतं आणि हे काम चालू झालं तेव्हापासून मध्ये 2 वर्ष कोविड काळ आला. कोविड काळामध्ये आपल्याला काही गोष्टी थांबावं लागलं, 2 वर्ष थोडं काम स्लो चाललं. परंतु मला अभिनंदन करावंसं वाटतं, जेव्हा मी जिल्हा परिषद सदस्य होतो 2017-18च्या आतमध्ये, तेव्हा मी त्या कार्यक्रमाला समज भैया आपण जो कार्यक्रम घेतला होता कुठं लाहोटी ग्राउंडवरती, माझ्या मते शाळे कॉलेजवरती, त्या कार्यक्रमाला मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. मला काही माहीत नव्हतं ह्याच्यातलं, हा Railway कारखाना कसा आणला, कोणा आणला, काय आणला. आपल्या भाषणातून मला कळालं आत्ता. खरं म्हणजे मी त्या काळामध्ये नवीन नौखा एक जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळं मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. ज्या ज्यांनी आज आपल्या CM साहेबांनी त्यावेळेस भैया सांगत होते की CM साहेबांचा खूप मोठा त्या ठिकाणी वाटा आहे आणि गेडाम साहेबांचा खूप वाटा आहे हे प्रकल्प देण्यासाठी. आणि त्यावेळेस माझ्या मते अरविंद भैयाकडं त्या कार्यक्रमाचं मॅनेजमेंट होतं. अरविंद भैया त्या ठिकाणी अत्यंत त्या ठिकाणी पळत होते. ते कार्यक्रम पियुष गोयल साहेब येणार होते त्या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी. संभाजी भैया असतील, अभिमन्यू पवार साहेब असतील, तुम्ही असाल त्यावेळेस मी पाहत होतो तुमच्याकडं. परंतु आज खरोखर आज लातूरकरांच्या स्वप्नातलं असं हा लातूर कोच फॅक्टरी कारखाना त्या ठिकाणी तयार आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मी हमेशा संसदेत म्हणत असतो की लातूर जिल्ह्यामध्ये आमच्याकडं एक ड्राय एरिया आहे. आमचा लातूर जिल्हा हा अकालग्रस्त जिल्हा आहे. त्या लातूर जिल्ह्यात भरभराटी झाली पाहिजे, त्या लातूर जिल्ह्यामध्ये कारखाने आले पाहिजे. एक शिक्षणाचा हब आहे, ह्या ठिकाणी टॅलेंट विद्यार्थी मिळतात, परंतु ह्या टॅलेंट विद्यार्थ्यांना कुठंतरी काम मिळालं पाहिजे त्या लातूर जिल्ह्यामध्येच. म्हणून की काय त्या काळामध्ये आदरणीय पियुष गोयल साहेबांनी, आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे तेव्हाचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, गेडाम साहेबांनी आणि साहेब संभाजी पाटील निलंगेकर साहेब, अभिमन्यू पवार साहेब ह्यांच्या कार्यकाळामध्ये हा जो प्रकल्प आला, मी त्यांचं अभिनंदनच करतो या ठिकाणी. जेव्हा भैया मी हा कारखाना चालू झाला, चालू करण्यासाठी जो प्रयत्न आपल्याला चालू होता सतत, आपला हा कारखाना 2 वर्ष झाला बनून तयार आहे, परंतु ह्या Railway कारखान्याचं उद्घाटन होत नव्हतं. मी आदरणीय मोदी साहेबांना, आदरणीय पियुष गोयल साहेबांना सतत प्रयत्न करत होतो
नमस्कार, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
की मी माझ्या माहितीप्रमाणे 10 वेळेस तरी मी पियुष गोयल साहेबांकडे गेलो असेल की इसका उद्घाटन करिए, क्योंकि ये 2 साल से ये फैक्ट्री बन के खड़ी है और इसका इनॉग्रेशन कर दीजिए कि इसका लोग इंतजार कर रहे हैं, हमारे बच्चों को काम मिलना चाहिए हाथ को.
भारतीय रेल विश्व की सबसे बड़ी रेल प्रणालियों में से एक। राष्ट्र के निर्माण में इसकी अखंडता को बनाए रखने में और आर्थिक विकास में भारतीय रेल की उल्लेखनीय भूमिका।
मी त्यांना आग्रह केला होता की 70% ह्या ठिकाणी आमच्या जिल्ह्यातल्या लोकांना, ह्या ठिकाणी स्थानिक लोकांना 70% ह्या कारखान्यामध्ये रोजगार मिळाला पाहिजे.
यातायात के तमाम प्रमुख साधनों में भारतीय Railway अपना एक अलग मुकाम हासिल किया है.
म्हणून हा सततचा मी माझा प्रयत्न होता, बोलत होता त्यांच्याशी. एक वेळेस दादा भैया सुरेश दादा पाटील होते माझ्याबरोबर, मी आणि सुरेश दादा पाटील पियुष गोयल साहेबांकडे आपल्या याच्याकडे गेलो होतो, वैष्णवी साहेबांकडे त्यांचंही काम होतं, मी माझं काम होतं.
पिछले कुछ वर्ष हमारे भारतीय रेल उपलब्धियों से भरे रहे हैं.
त्या निमित्तानं मी त्यांना त्या समोरच प्रश्न केला होता, साहब जल्दी से जल्दी इसका इनॉग्रेशन करिए.
इस दौरान Railway को विश्व स्तरीय बनाने के लिए रेल मंत्रालय ने अनेक योजनाएं प्रारंभ की हैं.
पीयूष गोयल साहब ने बोला इसका जल्द से जल्द एमपी साहब इनॉग्रेशन होगा, फिलहाल थोड़ी टेक्निकल प्रॉब्लम है इसके अंदर और हम कोशिश करते हैं इलेक्शन के पहले इसका कारखाने का इनॉग्रेशन कैसा हो जाए.
योजनाओं की सूची में कुछ सबसे नई और सबसे ऊंची सुरंगें, हाई स्पीड जमीनी high speed rail लाइनें,
त्यांनी लगेच खाली फोन लावला आणि त्यांनी अधिकाऱ्यांना विचारलं, कुछ भी करिए, कुछ भी करिए, लेकिन इसका इनॉग्रेशन करिए.
कॉरिडोर, आधुनिक हवाई अड्डे जैसे Railway स्टेशन दृष्टिकोण में आगे शामिल है और बेहतर तकनीक की सहायता से तेजी से विकसित किए जा रहे हैं.
मी जेव्हा पियुष गोयल साहेबांनी शब्द त्यांची तडफड होती या कारखान्याचं उद्घाटन झालं पाहिजे. पियुष गोयल साहेबांनी मला आयडिया दिली की तुम्ही एक वेळेस पंतप्रधान मोदी साहेबांना बोलून बघा. मी जेव्हा पंतप्रधान मोदी साहेबांकडे गेलो ह्या कारखान्याचं उद्घाटन करावं म्हणून, मोदी साहेब हे Railway कारखाना हा खूप महत्त्वाचा आहे आपल्या, हा भारतामधील चौथा कारखाना आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये ते होता झालेला आहे आणि आपण ह्याचं लवकरात लवकर उद्घाटन करून घ्यावं म्हणून आदरणीय मोदी साहेबांना गेल्या 2 महिन्यापूर्वीच भेटलो होतो.
नवीनतम आधुनिक एवं नवीन आधुनिक सुविधाएं, समपार व्यवस्था उपलब्ध विमानतळ जैसे कई परियोजनाएं, बुनियादी विकास, Railway के रास्ते
आणि मोदी साहेबांनी त्यावेळेस शब्द दिला की एमपी साहब आप बेफिक्र रहिए, मैं इस Railway कोच का फैक्ट्री का इनॉग्रेशन मैं जरूर करूंगा, मुझे नहीं आना हुआ तो मैं वर्चुअल वीसी के द्वारा मैं इस कारखाने का इनॉग्रेशन करूंगा.
जिसका सुधार जा सके. हरित ऊर्जा, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा की पहल द्वारा नई जमीनी ऊर्जा का दोहन, ऐसे कुछ अभिनव कार्य हैं जिन पर
आज खरोखर मला विश्वास बसत नव्हता होईल का नाही. अनेक देशामध्ये अनेक कामं आमच्या मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलेले आहेत. त्याचं इनॉग्रेशन एवढं करतायत रोज तुम्ही पाहता टीव्हीला.
भारतीय रेल।
बनाकर
त्यांना वेळ मिळत नाही की कुठलं उद्घाटन पहिलं करावं, कुठलं उद्घाटन नाही करावं.
एवं सुरक्षित प्रचालन, प्रौद्योगिकी में बदलाव और नवोन्मेषी प्रक्रियाओं पूरा करने महत्वपूर्ण प्रयास किया जा रहा है.
परंतु आज आमचा हा दिवस उजळला, सोन्याचा दिवस उघडला आणि आपल्या तमाम लातूरकरांना एक आश्चर्याची बाब म्हणजे की अचानक परवाला मला DRM साहेबांचा फोन आला आणि EDS साहेबांचा फोन आला की साहब जपी साहब, यहाँ पे अपना लातूर कोच फैक्ट्री का इनॉग्रेशन होने वाला है, आप
व्यवस्थित बेहतर विकास के लिए नई ट्रेनों की शुरुआत, माल लदान, माल ढुलाई, राजस्व, उत्पादकता में सुधार करना, ट्रैक बिछाना, विद्युतीकरण आदि कई विभिन्न Railway ने असाधारण प्रगति की.
इस कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं. म्हणून त्यांनी मला संध्याकाळी रात्रीचा फोन केला होता. म्हणलं मी त्याची तारीख सांगा, किती टायमाला येणार आहे ते सांगा, जैसे ही उनका टाइमिंग मिलता है वैसा ही मैं वो आपको बताऊंगा.
साथ उच्च गति और उच्च क्षमता वाले विश्व स्तरीय तकनीक के अनुसार बनाए गए डेडिकेटेड फ्रेट कॉरिडोर द्वारा मालगाड़ियों की गति को बढ़ाया जा रहा है.
त्यांनी टाइमिंग सांगितला 8चा. परवा दिवशी मला फोन करून आणि मी 8चा कार्यक्रम हा आपण ह्या 8 वाजता यावं आणि 9 वाजता मोदी साहेब तिथून बोलणार आहेत, मला कळलं होतं, म्हणून मी या ठिकाणी आलो. आज आपण ह्या ठिकाणी सगळेजण आला, त्याचा फायदा आपल्या मुलाबाळांना लेकरांना होणार आहे.
आज का महोत्सव देशवासियों के लिए अभूतपूर्व एवं ऐतिहासिक दिन है.
एक जिल्ह्याचा खासदार जबाबदार म्हणून मी सांगू इच्छितो, या ठिकाणी मी तळमळीने काम केलं, जेवढं लवकरात लवकर होईल ह्या कारखान्याचं उद्घाटन हो म्हणून जो मी काय प्रयत्न केला, माझाही थोडासा खारीचा वाटा ह्या कारखान्यामध्ये मी म्हणतो लागला.
हमारे देश को माननीय द्वारा 85,000 लगभग 6,000 रेल परियोजनाओं को साकार मिलने जा रही है.
उद्घाटन प्रसंगी मी मोदी साहेबांचे खूप आभार मानतो.
माननीय
या ठिकाणी आज आत्मनिर्भर भारत हा देश होण्यासाठी मोदी साहेब अहोरात्र झगडत आहेत.
आज महत्वपूर्ण रेल परियोजनाओं का एवं शिलान्यास किए गए.
प्रत्येक ह्या देशामध्ये जे जे फॉरेनवरनं वस्तू तयार होतात ते इथंच वस्तू तयार झाले पाहिजेत, ते इथंच ऑपरेटर तयार झाले पाहिजेत, इथंच शस्त्र सामुग्री झाले पाहिजेत.
आज जिन रेल परियोजनाओं का माननीय प्रधानमंत्री जी द्वारा राष्ट्र को समर्पित किया जा रहा है, उनमें शामिल है वेस्टर्न डेडिकेटेड freight corridor का न्यू मराठवाड़ा उद्घाटन, वेस्टर्न डेडिकेटेड फ्रेट कॉरिडोर का न्यू सानेवाल
म्हणून आज या ठिकाणी हा Railway कोच फॅक्टरी देखील आत्ता संभाजी भाईंनी सांगितलं भाषणामध्ये ही Railway coach factory ही आपल्या इंडियन कंपनीच्या हातात आहे, आपल्या Railway बोर्डाच्या हातात आहे. त्याचा बिलकुल कुणी काही आत्ताचा अपरिहास काढू नये. आताच भैयाने म्हणलं की अनेक खूप दिवस पुढे आहेत, बऱ्याच गोष्टी फैलावर घ्यायच्या आहेत, नक्की त्या त्यावेळेस आपण घेऊया,
फ्रेट कॉरिडोर के ऑपरेशनल कंट्रोल सेंटर, रेल लाइनों का दोहरीकरण, मल्टी ट्रैकिंग और गेज विभिन्न रेल खंडों का विद्युतीकरण, railway loco shed,
पण आता आपल्याला बोलायचं नाही, आपला वेळ कमी आहे. तर 2-4 दिवसामध्ये आचारसंहिता लागणारच आहे. प्रत्येक गोष्टीचं आमच्याकडे उत्तर आहे, पण आम्हाला सध्या उत्तरं द्यायची नाहीत.
coaching depot, railway goods shed, Gati Shakti multi modal cargo terminal, physically controlled station, स्वचालित स्क्रीनिंग कॉरिडोर, प्रधानमंत्री भारतीय जन औषधि केंद्र, एक स्टेशन एक
मला तुमच्यासाठी तुमच्यासाठी तुम्हा गोरगरिबांची दलिंद्री दूर करण्यासाठी, गोरगरिबांच्या हाताला नोकरी मिळण्यासाठी मला हा कारखाना त्या ठिकाणी आज उद्यावर्षी झालं पण होत आहे.
सौर ऊर्जा संचालित स्टेशन, सेवा भवन एवं रेल कोच रेस्टोरेंट आदि.
लवकरच हा कारखाना येऊन कंपनी चालू करेल, आपले विद्यार्थी लागतील, अन्य डायरेक्ट इनडायरेक्टली लोक ह्या ठिकाणी कामाला लागतील.
इसके अतिरिक्त माननीय प्रधानमंत्री 19 रेल कारखाने, लोकोशेड, लाइन सहित.
बऱ्याच लोकांना, उद्योगपती लोकांना ह्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. उदाहरणार्थ प्लंबर असेल, इलेक्ट्रिक असेल, वेल्डर असेल.
ज्या ज्या टाईपचे इंजिनियर ह्या ठिकाणी लागणार आहेत त्या त्या ठिकाणचे इंजिनियर ह्या ठिकाणी भरले जाणार आहेत
लोकल railway public system upgradation कार्य की आधारशिला
आणि उद्योगपतीला हाताला काम मिळणार आहे.
और इसके साथ ही पेट्रोलियम एवं प्राकृतिक गैस मंत्रालय की विभिन्न परियोजनाएं, पेट्रोनेट LNG limited petrochemicals परियोजना दहेज गुजरात, वाणिज्य एवं उद्योग मंत्रालय की परियोजनाएं, PM Ekta mall Gujarat और PM Ekta mall Maharashtra का शिलान्यास किया गया।
म्हणून मी आदरणीय मोदी साहेबांचे परत परत अभिनंदन करतो, तसेच पियुष गोयल साहेबांचे अभिनंदन करतो, तसेच आमच्या अश्विनी वैष्णव साहेबांचे अभिनंदन करतो, रावसाहेब दानवे साहेबांचे आमचे Railway मिनिस्टर त्यांचेही अभिनंदन करतो की ह्यांनी वेळाचा वेळ काढून आज ह्या Railway कोच फॅक्टरीचा inauguration सोहळ्याचा कार्यक्रम ह्या ठिकाणी लातूरमध्ये घेतला, त्याबद्दल त्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.